भारताच्या अहमदाबादमध्ये झालेल्या एरोप्लेन क्रॅशसाठी USच्या एका कंपनीला जबाबदार धरलं जात आहे. अहमदाबादमध्ये झालेल्या एरोप्लेन क्रॅशनंतर परत बोईंग का, असा प्रश्नही विचारला जातोय. तसंच या क्रॅशसाठी अनेक जण बोईंग कंपनी जबाबदार असल्याचं देखील म्हणत आहे, कारण गेल्या काही वर्षात बोईंगच्या विमानांचे झालेले अपघात. म्हणूनच नक्की काय आहे हे प्रकरण? अहमदाबादमध्ये झालेल्या एरोप्लेन क्रॅशसाठी USच्या बोईंग कंपनीला जबाबदार का धरलं जात आहे? अहमदाबादमध्ये झालेल्या एरोप्लेन क्रॅश मागे नेमकं काय कारण आहे तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या जगभरात मोठ्या व्यावसायिक प्रवासी विमानांसाठी बोईंग आणि एअरबस हे दोन प्रमुख मॅन्युफॅक्चरर्स आहेत. सिंगल आयल आणि वाईड बॉडी विमाने सारख्या मोठ्या जेट्स मार्केटमध्ये याच दोन कंपन्यांची मक्तेदारी आहे. जगभरात याच दोन कंपन्यांची विमाने प्रामुख्याने वापरली जातात, ज्यातील बोईंगची विमानं सध्या मोठ्या चर्चेत आहे, कारण या विमानांचे होणारे अपघात. बोईंग आणि एअरबस या दोन विमान मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांचा गेल्या काही दिवसांचा अपघातांचा इतिहास पाहता एअरबसपेक्षा बोईंगच्या विमानांचे अपघात जास्त असल्याचं दिसून येतं. खास करून 2019 नंतर बोईंग विमानांच्या अपघाताच्या संख्येमध्ये वाढ झाल्याचं दिसून येतं. त्यामुळे बोईंग खरंच सुरक्षित आहे का, असा प्रश्न देखील आता विचारला जातोय. गेल्या काही वर्षात बोईंगच्या अनेक विमानांचे अपघात झाले आहेत. 2018 आणि 2019 मध्ये बोईंगच्या 737 मॅक्स विमानांशी संबंधित घातक अपघातांमध्ये 346 जणांचा मृत्यू झाला होता. ज्याचा तपास केला असता तपासात असं दिसून आलंय की बोईंगने फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनला विमानाच्या नवीन फ्लाईट कंट्रोल सिस्टीम म्हणजेच MCAS बद्दल दिशाभूल केली होती, ज्यामुळे हे अपघात झाले असा दावा करण्यात आला होता. त्यामुळे बोईंग वादाच्या भोवऱ्यात अडकलं होतं. सुनीता विल्यम्स यांना पृथ्वीवर यायला जो उशीर झाला होता त्याला देखील कुठे ना कुठेतरी बोईंगच कारणीभूत होतं असंही सांगितलं जातं. बोईंगच्या स्टारलायनर अंतराळ यानावरील सुनीता विल्यम्स यांच्या मोहिमेत अनेक तांत्रिक समस्या आल्या. स्टारलायनर अंतराळ यानाच्या त्याच्या पहिल्या क्रू मोहिमेवर थ्रस्टर बिघाड आणि हेलियम गॅस गळतीसारख्या समस्यांना तोंड देत होते. त्यामुळे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना पृथ्वीवर परतायला उशीर झाला होता असं सांगण्यात येतं. 2018 आणि 2019 मध्ये बोईंग 737 मॅक्स विमानांचे दोन मोठे अपघात झाले होते. यामध्ये इंडोनेशियातील लायन एअर फ्लाईट 610 आणि इथिओपियातील इथिओपियन एअरलाइन्स फ्लाईट 302 यांचा समावेश होता.
या दोन अपघातांमध्ये अनुक्रमे 189 ते 157 लोकांचा मृत्यू झाला होता. या घटनानंतर जगभरातील अनेक देशांनी बोईंग 737 मॅक्स विमानांच्या उड्डाणावर बंदी घातली होती. पण काल अहमदाबादमध्ये झालेल्या अपघातात बोईंगचं ड्रीमलायनर विमान होतं, जे अतिशय सुरक्षित मानलं जातं. तसेच या ड्रीमलायनर विमानाचा अपघात होण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. त्यामुळे हा अपघात नक्की कसा झाला असा प्रश्न अनेकांना पडलाय. पण या क्रॅश नंतर फक्त बोईंगवरच प्रश्न उठवले जात आहेत का, असं नाहीये. बोईंग सोबतच एअर इंडियावर सुद्धा आता अनेकांनी प्रश्न उठवायला सुरुवात केली आहे. कारण एअर इंडियाचा राहिलेला प्लेन क्रॅशेसचा इतिहास गेल्या काही वर्षाच्या इतिहासात पाहायचं झालं तर AI 182, IX 812, IX 1344, AI 171 अशा वेगवेगळ्या एअर इंडियाच्या विमानांचे अपघात 1985 ते 2025 दरम्यान झालेत, ज्या सुमारे 750हून अधिक जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे आता एअर इंडियाच्या विश्वासार्हतेवर सुद्धा प्रश्न निर्माण होत असून एअर इंडियाला याचा फटका बसण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. आतापर्यंत या विमान अपघातात 265 लोक मृत्युमुखी पडले आहेत अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे भारताच्या इतिहासातील सर्वात भयानक अपघातांपैकी एक असा हा अपघात असल्याचं देखील बोललं जात आहे. अद्याप या अपघाताचं खरं कारण कळू शकलेलं नाही, पण ब्लॅक बॉक्समुळे या अपघाताचं कारण काय होतं, यात कुणाची चूक होती हे कळेल, पण त्यासाठी आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण आता यावर तुमचं मत काय? तुमच्या मते या अपघाताला कोण कारणीभूत आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.